अलिबाग नगर परिषदेसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी व महायुतीतील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा देखील सुरू आहे. अलिबाग नगरपालिकेत महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व असून, शेतकरी कामगार पक्ष व काँग्रेस पदाधिकारी यांच्यामध्ये बैठक पार पडल्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी शेकापच्या अक्षया नाईक यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तसंच काँग्रेसच्या दोन उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. मात्र अद्यापही महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकाही उमेदवाराच्या नावाची घोषणा या ठिकाणी करण्यात आली नाही आहे. तर याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पालकर यांनी आमची शेकाप व काँग्रेस पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा सुरू आहे. आम्ही आमची मागणी कळवली असून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी प्रयत्नशील आहोत. मात्र आम्हाला योग्य जागा न मिळाल्यास आम्ही स्वबळावर लढण्याची तयारी केली असून मी मी स्वतः वॉर्ड क्रमांक चार मधून निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलंय.
मी प्रभाग क्रमांक चार मधला उमेदवारी अर्ज भरणार आहे. त्याचबरोबर माझं विजन म्हणायला गेलं तर आपण अलिबाग शहरातली श्रीबाग नंबर दोन हा चांगला सुशिक्षित मतदारसंघ आहे माझ्यासाठी आणि मला पूर्ण विश्वास आहे की मला इथले स्थानिक माझे जे प्रभागातील जे काही नागरिक आहेत ते मला चांगल्या मताने विजयी करतील. त्याचबरोबर इथले जे काही प्रश्न आहेत, अगदी हा प्रभाग हा सुंदर प्रभाग आहे, याच्यामध्ये लोकांना मूलभूत गरजा पाहिजे, रस्ते असतील, पाणी असतील, गटारे असतील आणि स्वच्छता, हे प्रमुख प्रश्न आहेत की ते सोडवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त कसे काम कामं होतील या प्रभागामध्ये आणि कशा पद्धतीने ते कामं पूर्णत्व देतील. आणखी अनेक वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न आहे जो की इथला क्रीडा संकुलाचा प्र-, प्रश्न आहे तो अनेक वर्ष झालेला आहे की तो पूर्णपणे प्रलंबित आहे. त्याचबरोबर इथे आपला नानानी पार्क सुद्धा आमच्या माडा कॉलनीत आहे, तो पण संपूर्ण झालेला असताना पण सुद्धा याचं पण काही अजूनपर्यंत पुढे गेलेलं नाही. माडा कॉलनीमध्ये सुद्धा चांगला सुंदर असं गार्डन तयार झालेलं आहे, त्याचं सुद्धा कुठं अजून ओपनिंग झालेलं नाही आहे. तर ह्या ह्या ज्या पण काय आहेत इथे कामं झालेली आहेत त्याचं पण पुढे जाऊन भविष्यामध्ये मी निवडून आल्यानंतर याचं सुद्धा आपण काम पूर्णत्वात येऊन ते सुद्धा काम पूर्ण होईल. आणि महत्त्वाचे मुद्दे म्हणजे जसं तुम्हाला मगाशी म्हणालो मी की स्थानिक नागरिकांना एकच इच्छा आहे, एक तर इथल्या महिला बेरोजगार ज्या महिला आहेत त्यांचे प्रश्न सुटणं, त्याचबरोबर इथले युवक आहेत जे बेरोजगार आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना चांगल्या चांगल्या सुविधा आपण देता येतील, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्रामाणिक हा माझा प्रयत्न असेल की येणाऱ्या केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील, राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतील, तर ह्या प्रभाग प्रभागामध्ये ठामपणे मी त्या विचार मांडून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि मला एवढंच या निमित्तानं तुमच्या निमित्तानं सांगतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी मतदारांना सुद्धा आवाहन करेन की ह्या वेळेस निवडणुकीमध्ये मतदान करत असताना विकासाला मत द्या, कामाला मत द्या, एवढीच मी विनंती करेन आणि पुढच्या येणाऱ्या दोन डिसेंबरला मला या मतदारसंघातून विजयी करा, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.